अजित दादा तुम आगे बढ़ो. वर हात करून सगळ्यांनी घोषणा द्यायची. अजित दादा तुम आगे बढ़ो.
हे जरा खाली बसा. तुम्ही कॅमेरा लावून खाली बसा ना, मागे लोकांना दिसत नाही राव, हे काय चाललंय.
ए, इकडचे विनंती आहे, इकडे या ना राव पुढं.
खाली बसा. नाही नाही, हे मागे लोकांना दिसत नाही कॅमेरेवाले. बस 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 बस.
अजित दादा तुम आगे बढ़ो. एकच मिनिट, एकच मिनिट. आता कसं, आता कसं?
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार Balasaheb Ajabe यांच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असणारे स्वतः उमेदवार Balasaheb Ajabe, काकासाहेब शिंदे, दीपक घुमरे, विश्वासराव नागरगोजे, नवनाथजी नागरगोजे, अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. सर्व उपस्थित असणारे मान्यवर, माझ्या आष्टी पाटोदा शिरूर ह्या परिसरातून आलेले माझे मतदार बंधू भगिनी, विशेषतः माझ्या मायमाऊली, माझे बांधव पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, आष्टीच्या या पवित्र भूमीमध्ये मी आज सकाळी चाललेलो आहे. आज शेवटचा दिवस आहे लाऊडस्पीकरच्या प्रचाराचा आणि मला आष्टीची आणि पुढच्या पण 3 ते 4 सभा घ्यायच्यात आणि नंतर माझ्या मतदारसंघात देखील जायचं आहे. त्याच्यामुळं मी बाळासाहेबांना म्हणालो की बाळासाहेब सकाळी सभा घेत असेल तर मी वेळ काढतो आणि त्यामुळं थोडी तुमची मायमाऊलींनो, माझ्या बांधवांनो तुमची अडचण झाली याची जाणीव मला आहे, परंतु मलाही वेळेच्या मर्यादा आहेत आणि त्यामुळं आपल्याला ही सकाळी सभा घ्यावी लागली. माझं भाषण झाल्यानंतर स्वतः बाळासाहेब बोलतील, इतर वक्ते बोलतील, तोपर्यंत धनंजय मुंडेंचं हेलिकॉप्टर इथं येईल. मी त्याला सकाळी फोन करून सांगितलं, पहिले आष्टीला ये आणि इथं सभेला संबोधित कर म्हणून, तर तो त्या बाबतीमध्ये निघालाय, काळजी करू नका, फक्त थोडासा वेळ द्या, थोडी कळ काढा, एवढंच मी आपल्याला सांगतो. आज माझ्या ह्या पवित्र भूमीमध्ये आपल्या काकाला त्याच्या पहिल्याच नंबरला नशिबाने पण साथ दिली, मशीनमध्ये पहिलंच नाव आणि पहिलंच घड्याळ, फोटो आणि घड्याळ तिथं बटन दाबायचं आहे. माझंही बारामतीमध्ये मशीनमध्ये पहिलंच नाव आलंय, त्याच्यामुळे आम्ही दोघं सारखेच आहोत, काळजी करू नका. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, ह्या सगळ्या महामानवांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या औंढा नागनाथाच्या चरणी वंदन देखील करतो. समतेचा संदेश देणाऱ्या श्री संत श्री भगवान बाबांच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. बंधू भगिनींनो, तसं बघितलं तर मराठवाड्याची भूमी ही संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची, बुद्धिवंतांची, कर्तृत्वान सुपुत्रांची अशा प्रकारची भूमी आहे. त्यामध्ये मराठवाड्यांनी ही भूमी ज्ञानवंतांची, प्रज्ञावंतांची, बुद्धिवंतांची, कलावंतांची आणि कष्टकऱ्यांची भूमी आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये जे काही साखर कारखाने चालतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये काम करण्याच्या करता इथला कष्टकरी जात असतो. हे वर्षानुवर्ष त्या बाबतीमध्ये चाललेलं आहे. या भूमीला तसं बघितलं तर धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा अशा प्रकारचा वारसा आहे. हा वारसा हे आपण सर्वजण यशस्वीपणे पुढं चालवत, त्याबद्दल माझं आपल्या सर्वांना मनापासून तुमचं अभिनंदन. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत, त्याच्यात बीड जिल्ह्याची भूमी ही तसं बघितलं तर देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची अशा प्रकारची भूमी. भगवान श्री कनकालेश्वरांची, श्री खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमलनाथांची ही भूमी, आंबे जोगाईच्या योगेश्वरी देवीची भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची भूमी आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळीच्या प्रभू वैजनाथाची भूमी, ही दासोपंत महाराजांची ही भूमी. या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो. बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत राहण्यासाठी 2 दिवसांनी होणाऱ्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बळ दे, त्याच्यामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाळासाहेब आजबेंना प्रचंड मतांनी त्या ठिकाणी निवडून आण, असं साकडं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देवदेवतांच्या चरणी त्या ठिकाणी घालतो. त्यामध्ये एक टर्म तुम्ही बाळासाहेबांना दिली, लोकसेवा करण्याची संधी त्यांना करायला तुम्ही सांगितलं. आष्टीकरांना आणि माझ्या पाटोदा आणि शिरूरकरांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण अजून एकदा बाळासाहेबांना त्या ठिकाणी संधी द्या. यावेळेस काय झालं, 5 वर्षाच्या करता संधी दिली, परंतु पहिल्या 2.5 वर्षात वर्ष 1.5 वर्ष करोनामध्ये गेलं. आजारच मोठा होता, जगात आलेला होता, माणसं अतिशय घाबरून गेलेली होती. अनेक लोक तुम्हाला मला सोडून देखील गेली, त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुणाला वाटलं नव्हतं की अशाही प्रकारचा काही आजार येईल की तो या आजारावर मात करण्याच्या करता काही काळ डॉक्टर देखील घाबरलेले होते. तो काळ आपण सगळ्यांनी बघितला, त्याच्यातनं आपण बाहेर पडलो. नंतर एक वर्ष आम्हाला मिळालं. त्या एक वर्षामध्ये विकास कामं करण्याच्या करता अर्थमंत्री म्हणून मी मनापासून साथ दिली, बाळासाहेबांना दिली, इतर सगळ्यांना दिली. परंतु नंतर काही अशी घटना राजकीय घडली की सरकार गेलं आणि एकनाथराव शिंदेंचं सरकार आलं. सगळे माझे राष्ट्रवादीचे नेतेगण म्हणायला लागले, आमदार म्हणायला लागले, सर्वच्या सर्व, भुजबळ साहेब असतील, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, त्यामध्ये सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्यामध्ये धनंजय मुंडे, ह्या सगळ्यांनी मला सांगितलं की दादा सरकारमध्ये गेलं पाहिजे, कामं झाली पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आमच्या मराठवाड्यात समस्या आहेत, आमच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या समस्या आहेत, त्या सोडवण्याच्या करता आपण तो निर्णय घेतला पाहिजे. आणि पवार साहेबांना सांगून आम्ही हा निर्णय